आपला उपलब्ध बॅलन्स पुरेसा नाही. कृपया त्वरित रिचार्ज करा.
संपला बाबा.
You do not have a valid recharge plan.
काय Balance नाही, पुरतच नाही. किती वेळा टाकला का? आत्ता टाकला. हे श्यामा जालू, अरे
आपके पास कॉल करने के लिए कोई वैध रिचार्ज प्लान।
काय अण्णा गर्लफ्रेंड संग बोलता का काय?
काय म्हाताऱ्याची चेष्टा,
लेडीजचा आवाज येत होता मला.
हा
लगेच कट केला आपण आलो का
म्हाताऱ्याची चेष्टा करतो.
मग
ए श्यामा, अरे ती बॅलन्स नाही म्हणते ती बाया काहीतरी याच्यातला.
काय
तुम्ही कुठं चालले आता?
फाट्यावर.
मग एक काम करता ना का माझं, अरे मला बॅलन्स टाका गाड्या.
हा
त्या पोरांसंग बोलावं लागत, पोरासंग बोलावं लागत, आणि बॅलन्स नाही म्हणल्यावर करमत नाही रे.
कितीचा मारायचा? 300चा?
हा एक महिन्यात चालत ना ते.
एक महिना नसतो तो, 28 दिवस 21 दिवस असं येतो.
मग
तुम्हाला नेट लागत का जास्त?
नाही, मी नुसता फोन करतो भाऊ लेकरांना, दोन पोरींना, नाही तर पोराला जाय जावायला.
मग जाऊ द्या, मग 299चा मारू तो, 28 दिवस येतो तो.
हा 299.
हा
हा हा चालतंय, तेवढा मारा बरं का.
बर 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 बर.
काय तो फोन असला ना म्हणजे कर्मात येळ जातो, पोरीशी बोलणं होतं, ख्याली खुशाली कळत.
हा पोरींचे
अरे पोरी म्हणजे माया पोरी आकी हे काय ते
अरे हा चल, लंगरी येते, लंगरी भंगरी येते, त्याला काय नाही लागत त्याच्या.
हो नगिनाचे भाऊ तू झाल्या.
मग येऊ का मग? काही 5-50 दे ना वर खर्चायला काही.
हा
आता फाटीवर गेलो चहा पाणी भजे बिजे काही.
ते आज पैसे नाही, 300च होते तेवढे दिले, पुढच्या टायमाला देईन तुम्हाला.
बर बर बर, चला येऊ का अण्णा?
अरे दर्शक थोडं पैसे मागायची.
याला तर नक्की देईन.
झाले काही म्हण, फुकटच्या पैशाची जी मजा आहे नाश्ता करणार ते नाही हा का माझा.
हा हा नाश्ता करायला मजा आली बर कशी आम्ही. पण येड्या सांगायचं काय अण्णाला?
कोणाला
नाश्ता केलाय त्याचे पैसे आणले, रिचार्ज मारला का आपण अण्णाला?
जाऊ दे ना, कशाला टेन्शन घेतो तू?
जाऊ दे ना म्हणजे
हे वरीच्या संपलेलं आहे, ते वरीच्या संपलेलं आहे, दाबीत बसन बटणं. आणि जरी विचारलं ना शामराव आहे ना सांगायला, तू काय टेन्शन घेतो? चल.
तू सांग भो, नाही तर आपण अण्णाला डचकतो.
हा ना.
हा
हॅलो, कोण बोलत आहे?
मी तुमचा जो मोबाईल आहे ना त्या कंपनीतून बोलतोय मी. तर तुमचा जो आहे ना रिचार्ज संपलेला आहे, तर तुम्ही आहे ना 1 तासाच्या आतमध्ये रिचार्ज करून घ्या.
कंपनीचे आहे का तुम्ही? फोनच्या कंपनीचे साहेब आहेत काय?
हो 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 हो.
अहो साहेब, ते आमचं श्याम जालू आहे ना, एक तासापूर्वी त्यांच्याकडे पैसे दिले त्यांनी, चार्जिंग केलं पण असेल, टाकलं असेल ते बॅलन्स.
म्हणजे तुम्ही रिचार्ज करायला सांगितलंय का कोणाला?
हा एक तास झाला तेव्हा पैसे दिले पोरांक, ते फाट्यावर गेलते ना, मग त्यांना म्हणलं फाट्यावर गेल्यावर मारा तेवढा बॅलन्स झाला असं ना.
बरं बरं बरं.
एक तास झाला जाऊन पोरांना त्यांनी पैसे टाकलेत, झाला असं. तुम्ही बघा चौकशी करा बा, मी तर गाळ नाही राहत अजिबात, संपायच्या आधी एक दिवस टाकतो उलट.
ऐका ना, ऐका ना, माझा ऐका ना तुम्ही. हा एक मिनिट थांबा, मी आहे ना आमच्या सिस्टीमला चेक करून पाहतो आणि तुम्हाला सांगतो. हो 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 हो.
हां हॅलो, हां तुम्ही प्रतीक्षा केल्याबद्दल धन्यवाद. तुमचा रिचार्ज एक 15-20 मिनिटापूर्वी झाला आहे 299 रुपयाचा, परंतु तो आहे ना की कापून घेतला आहे तो. तुम्हाला आता पुन्हा रिचार्ज करावा लागेल.
अहो ओ साहेब, काय कुठं काय बोलता आता? एक तासापूर्वी टाकलेले पैसे कसे काय उडाले?
नाही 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 नाही, तुम्ही रिचार्ज केला आहे, परंतु तुमचा रिचार्ज कापून घेतला आहे, कारण तुम्ही काय ते म्हणजे ते हे करता ना, तुम्ही गाणे वगैरे पाहता वगैरे, काही डाउनलोड वगैरे करता, त्याचे जे चार्जेस आहेत ना, तर तुमचं अकाउंट मायनसमध्ये गेलं होतं. तुम्ही रिचार्ज केल्याबरोबर बरोबर ते कंपनीने कापून घेतलेलं आहे.
अरे साहेब तुम्ही ऐकू नाही घेणार, शेतकरी माणूस, म्हातारा माणूस, काय कोणचं काय ऐकतो? एक तासात पैसे उडाले असं असतं का? नीट चौकशी करा भाऊ कंपनीवाले तुम्ही, कसं काय उडून जाईन बॅलन्स एक तासात?
नाही नाही नाही, मी आत्ताच सिस्टीमला चेक केलं ना. हो हो, तुम्हाला रिचार्ज लगेच एक तासाच्या आत करावं लागेल, नाहीतर तुमचा हा जो नंबर आहे ना हा बंद होईल. तुम्हाला येणारे कॉल तेही बंद होतील आणि तुम्हालाही कॉल करता येणार नाही, आणि हा तुमचा जो नंबर आहे हा दुसरा कोणाला जाईल, म्हणजे तुमचा संपर्कच संपेल सगळ्यांशी.
नाही नाही साहेब, हे चुकत आहे काहीतरी. अरे अशी कशी कंपनी आता टाकला आणि एक तासात उडाला म्हणता फोन.
धन्यवाद, तुमचा दिवस शुभ जावो.
Hello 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 hello, अरे चाले काय कळालं मग या कंपनीचं?
श्याम्या, तू आजी पहिली कामाला होती का काय रे कंपनी?
येडाय का रे, कामाला कशाला जायला पाहिजे?
<laughs> मग शिकला मग
हा? आता आपल्याला फोन येत नाहीत का कवा कॉल सेंटर? प्रयत्न केला बोलायचा, आपला दिवस शुभ जाऊ. आता म्हातारा म्हणत दिवस शुभ कशाचा, पैसे गेले. लय थुनथुन करीत होता.
काय?
हो तर चल, जाऊ दे.
होय राव.
तुला सांगतो माझ्याच वेगळी हा.
माझी माझी नादत नाही करायचा.
अण्णा, मी म्हणलं फोनवर लागलेला असता ना तुम्ही, तर रिचार्ज मारून किती वेळ झालाय?
हा नाही नाही आला राव बॅलन्स. ते साहेब म्हणतो काय कट झाला.
काय अहो अण्णा, रिचार्ज मारलाय आम्ही 299 रिचार्ज मारलाय.
काय मग?
त्याला बोलून घेतलं, ते नव्हता तर म्हटलं भाऊ आमच्या अण्णाचं काम आहे भाऊ, फोन बंद
हा
अरे पण तो मला काय म्हणतो माहिती का,
होईल लगेच. हा
काय?
तास झाला तुमचं काहीतरी ऍक्टिव्ह झालं ते झालं बॅलन्स गेला. अरे मी 300 रुपयाचं कार्ड टाकलं ना तर पोरा संघ पोरी संघ भामी सगळी एकमेकाशी महिना महिना बोलतो राव.
हा होय.
हो अण्णा, आमच्या संशय नाही घेऊ बरं का तुम्ही.
अरे मग
हा मग संशय घेतेत राव. अण्णा मला एक सांगा, तुम्ही कंपनीकडून काय कर्ज बिर्ज घेतलं होतं काय?
अरे जालू, मी कवा कर्ज नाही घेत भाऊ, कवाच नाही. 10 रुपये नाही कोणाचं, उलट 300 रुपयाचा बॅलन्स मारितो आणि महिनाभर सगळे बोलतो एकमेकासंग. काय झालं आज तेच कळणार राव.
बरं झालं म्हणजे आईला आपले म्हणजे एवढं तंगड्या तांडत गेलो आणि तुम्ही म्हणता रिचार्ज नाही केला.
ए श्याम्या, तुला म्हणत होतो हे अण्णा असेच आहेत, आपल्यावर विश्वास नाही ना, मग कशाला पैसे द्यायचे आमच्याकडे तुम्ही?
अरे मला काय माहित तुम्ही.
ते काय म्हणलं, काय म्हणलं ते कंपनीवर काय म्हणलं?
अरे ते म्हणतो तासापूर्वी तुम्ही बॅलन्स टाकला एक तासापूर्वी, पण तो गेला.
हा म्हणजे ते म्हणते बॅलन्स टाकला म्हणले ना, म्हणजे आपण सुटलो भाऊ त्याच्यातून.
हा सुटलं भो मग
म्हणजे तुम्ही म्हणले असते परत टाकलाच नाही. आम्ही रिचार्ज टाकला तुमचा 299चा, आणि ते काय म्हणतात मग आता कापून घेतला,
हा
हा ना का आपला बरं, मी काही गाणे पाहत नाही, काही पाहत नाही. काय झालं रे?
काहीतरी डाउनलोड झाला असेल.
ए कंपन्या काहीतरी घोळ करायला लागल्या.
नाही अण्णा, अण्णा अँड्रॉइड फोन आहे, तुमच्याकडून चुकून बटन दाबण्यात गेला असेल, काहीतरी डाउनलोड झालं,
नाही नाही. हा.
काय भानगडे काय अडाणी माणसाला
ऍक्टिव्हेट झालं. ए आपण नाही सोडलो भाऊ, आपला रिचार्ज झाला, आपण केला, ही खात्री पटली, आपला विषय नाही. चल बरं ते आले
अडाणी माणसाला बनी त्यात का काय रे?
कंपनीवाले ना, काय सांगता येत नाही अण्णा.
हा, गाणं बिणं घेतलं होतं काय तुम्ही?
अरे काय
चल ना जाऊ दे ना, आपल्याला काय करतं ते गाणं ते लावणे.
काही नाही घेतलं अरे काय कळा ना बुवा, काय करावं गड्या, काय कळा ना बुवा.
चल आपलं.
कोण तरी आणि फोनच लावून पाहतो गड्या, मेळ लागा ना काय आज ना या टायमाला.
बैलेंस पुरेसा नाही. कृपया त्वरित रिचार्ज करा.
काय कळा ना बुवा, रिचार्जच म्हणतंय. मला वाटत आहे ना पोरीकच जातो सुगा दाखव, याचा मेळ लावा लागेल राव. ए, लई हे, चूक काहीतरी गडबड आहे. 300 रुपयाला फटका बसायचा.
सुगंधा, ते पेरू झालं, पेरू का यायची?
काय?
हा बरं बरं, पेरू आले सांग मग. हा हा हा.
अहो थांबा. काय?
ए सुगंधा, अरे ते मोबाईलचं पग रे काय भाऊ ते
काय अण्णा? बसा बसा, पहिले बसा तुम्ही.
काय लय ताप झालाय भाऊ. आणि त्याला पैसे टाकले होते ते म्हणते परत बॅलन्स गेला म्हणते भाऊ.
काय झालं फोनला? तुम्ही रिचार्ज केला होता का फोनला?
हा ना, जाल्यान श्याम्या फाट्यावर गेले ना, त्यांच्याकडे पैसे दिले आणि तासाभराने ते परत बोलत आहे का तुमचा चार्जिंग संपलं आणि पैसे भरा.
हा हा हा.
मला काय कळा ना मग डोकं.
कितीचा मारला होता असा?
300 रुपये.
300चा?
हा, एक हा महिन्याचा, एक महिन्याचा.
म्हणजे तुम्ही तो हा ते अनलिमिटेड असतो तो.
हो, किती काय बोलतात काय आम्ही ते पोर सगळे कवर आहे, महिनाभर चालवतो आणि या टायमाला तासाभरानेच म्हणायला लागलो तो बॅलन्स
कोणाचा तरी फोन आला वाटतं परत.
आला का?
हा हा बरं.
बघ बरं कोणी. हॅलो,
हेलो, आपने अभी तक रिचार्ज नहीं किया है। आपने अगर रिचार्ज नहीं किया तो आपका फोन बंद हो जाएगा।
अयो यो साहेब हे म्हणतो रिचार्जचा. बघ बरं तू बोल बरं त्या संग, मला तर काय कळा ते हिंदी बोलत आहे भाऊ.
पण मला ओळखन का ते?
हा हिंदी बोला तर तू हिंदी बोल.
हेलो,
हेलो, आप कौन बात कर रही हैं?
मैं उसकी उनकी बेटी बात कर रही हूँ. आप कौन बात कर रहे हैं?
हाँ, मैं कंपनी से बात कर रहा हूँ मैम, कॉल सेंटर से। तो इनका जो रिचार्ज है वो खत्म हो गया है, तो उनको कहिए कि त्वरित रिचार्ज करें, अन्यथा आपका फोन बंद हो जाएगा।
बोलिए। सर, पर उन्होंने सुबह रिचार्ज किया था, पता नहीं वो कैसे गायब हो गया.
नहीं, गायब नहीं हुआ है, उनका रिचार्ज हुआ था, 299 रुपये का उन्होंने रिचार्ज किया था, लेकिन कुछ उनकी सिस्टम जो है वो उन्होंने कुछ अपलोडिंग वगैरह किया होगा, तो इसकी वजह से उनका बैलेंस जो तो माइनस में गया था। उनका तुरंत रिचार्ज करते ही।
अरे सर, उनको कुछ ऐसा अपलोड डाउनलोड करना आता ही नहीं, क्योंकि वो फोन ज्यादा चलाते नहीं, सिर्फ आया हुआ फोन उठाते हैं और किसी को लगाना हो, सेव नंबर होगा तो वो लगाते, नहीं तो वो कभी फोन को ज्यादा हाथ भी नहीं लगाते.
हा
और कैसे वो ऐप भी डाउनलोड करेंगे?
सुनिए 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 मैम, कैसा होता है कि अगर किसी बच्चे ने हाथ में फोन ले लिया, कुछ उसमें कुछ बटन दबा दिए, अपलोडिंग स्टार्ट हो गया, तो ये हो जाता है।
उनके घर में बच्चे ही नहीं सर.
उनके घर में बच्चे है ही नहीं.
नहीं, अभी ये तो सुनिए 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 मैम, आप बात सुनिए. यहाँ पे एक कॉल सेंटर में ना हमारे सामने सिस्टम लगा रहता है.
थांब थांब. ए ए ओ ओ साहेब, अरे मी काही, अरे काही येत नाही मला, मी काही पाहत नाही, घरात पोरग नाही, म्हातारी, मी पोरांसंग बोलतो, लेकरांसंग, दुसरं काही पाहत नाही. कवा तरी त्या यूट्यूब का काय म्हणते तिथं गवळणी नाही तर अभंग पाहतो, दुसरं काही पाहत नाही साहेब. कसं काय राव, कोणतं काही म्हणतेत राव.
कुछ तो गलत फहमी हुई है आपको, कुछ तो आपसे कुछ हुआ है,
ते हिंदीच बोला, ते तूच बोल भाऊ.
रिचार्ज जो है ना माइनस में गया है, बाकी कुछ नहीं है. बाकी आप अभी अभी अपना रिचार्ज करें तो आपका फोन चालू हो जाएगा, कोई दिक्कत नहीं है.
थांब थांब थांब.
और
ए ए ए ओ साहेब, ते मागच्या वेळी ती बाई बोलत होती, आता तुम्ही बोलाता, साहेब बोलाता. अरे 300 रुपयाचं टाकलं, ये एक काम कर ओ साहेब, 300 रुपयाचं टाकलं ना, 150 रुपये ववाळणी त्याला जाऊन दे, मरून दे भाऊ, 200 रुपयाचं तरी बॅलन्स दे राव.
अरे आप क्या बात करें, मुझे कुछ समझ में नहीं आ रही है.
वो ये बोल रहे हैं कि 200 रुपये आप चाहिए तो कट कर लो और 100 रुपए का नहीं तो 200 रुपए का रिचार्ज डाल दो.
समजते का नाही हो?
ए, कोण बोलतंय मध्येच? सुनते की नाही रे हो? असा काहीतरी वेगळाच आवाज आला. हॅलो.
हॅलो.
हाँ, आप बोलिए, आप बोलिए.
अभी वो कौन बात कर रहा था? कुछ अलग ही आवाज आई मेरी.
नहीं नहीं, आपको नहीं, आपको नहीं, वो अलग चेंबर है ना.
मला तर काय कळालं या साहेब लोकांचं.
तुम्ही चेंबरला काम करता होय?
अरे चेंबर में मतलब वो चेंबर केबिन रहता है ना, केबिन.
अलग अलग केबिन रहती है ना, कंपार्टमेंट रहता है बीच में, तो वो बात कर रहे हैं ना, तो वो अलग कस्टमर से बात कर रहे हैं, मैं आपसे बात कर रहा हूँ.
हाँ हाँ, ओके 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 ओके.
आप सुनिए ना, अभी आप त्वरित त्वरित रिचार्ज कीजिए,
तो आपका फोन चालू हो जाएगा. ठीक है, चलो मैं अभी फोन रखता हूँ आपका.
दिन शुभ जाए.
<laughs> चेंबर गाठारी म्हणत होती का काय?
कट केला मेल्याने फोन.
यायला आता आता काय करावं? सुगंधा तो काहीतरी म्हणत होता, तुम्ही काही पाहत असता नाही का दुसरं?
अहो, कसं असतं माहिती का अण्णा, ते तुमच्याकडनं काही डाउनलोड बिउनलोड झालं होतं का? एखादा गेम म्हणा किंवा एखादा काही.
नाही ना बाबा. अरे काय झालं लेकरा, त्या डेपोटीने ना यूट्यूबवर फक्त यूट्यूब ना त्याच्यावर फक्त अभंग गवळणीचं लावून दिलं, दुसरं काहीच नाही. एक काम कर, जाऊ दे त्या
नानीला विचारा बरं, नानीने हातात फोन घेतला होता का?
नानी नाही आता डेपोटी का जातो, डेपोटीने लावून दिलं तर मला ते गवळणीचं ते विचारतो मी जाऊन.
हा का?
आणि लय ताप झाला रे, सकाळपासून डोकं गाणगाणले.
बरं, विचारा. अहो, नका टेन्शन घे एवढं अण्णा.
ए श्याम्या, अण्णा कुठं चालले रे ते आता?
आईला हे म्हातार काय गप्प बसत नाही राव. ह्या ना आता डेपुटीकडे चाललंय वाटतं.
आपला रिचार्ज असा संपतोय काय ना आज?
कस काय संपन, अनलिमिटेड आहे ना आपला बी.
मग व्हायला काय बोलत हो? <laughs>
अरे आपण काय घाबरतो काय, डेपुटी तर डेपुटी.
चल मग.
डेपुटी बरोबर गोंडू, चल.
हा चल.
हे डेपोटी, अरे रे भानगड वाढली भाऊ याला.
बसा अण्णा. काय आलं?
अरे हे बॅलन्सवालं काय ते मोबाईलवालं ना बॅलन्स टाकलं तरी ते म्हणते बॅलन्स टाका, ते तो लावून दिलं तर काय दिलं ते गवळणीनं अभंगासाठी यूट्यूब. हा त्यांनी एवढा बॅलन्स उडवतो काय?
युट्यूबला लावून दिलं तर तुम्ही दिवसभर पाहता का?
अरे नाही रे, मी कवा अरे संध्याकाळी कवा तरी ते जेवायच्या आधी स्वयंपाक होतो एखादं अभंग गवळण ऐकतो राव.
आणि ते लगेच तासाभरात म्हणजे एक तासापूर्वी झालं तर राव सगळं बॅलन्स टाकत होतं गेला.
नेटचा बॅलन्सच म्हणजे नेटच आहे चालू दाखवत नाही, रेंज कमी दाखवतोय. म्हणजे काय मला काय कळा ना, मग का फोन लागतोय का?
फोन नाही लागत लागत ते उलट त्यांचाच फोन येतो, बॅलन्स डालून बॅलन्स गया.
कधी टाकलं बॅलन्स?
अरे एक तासापूर्वी, एक दोन तास झाले असतील लय त्याला 1.5 तास भाऊ.
मग कसं काय कट झालं लगेच? कसं काय नाही कट व्हायला पाहिजे?
काय तेच मला कळलं तेव्हा मी म्हणलं तुला तरी विचारावं त्या त्या साहेब.
अरे हे
आला आला तो तो हा नाही कंपनीच ना.
कंपनीचं आहे का? नंबर.
वैताग आणलाय रे सकाळपासून भाऊ.
Hello
हेलो, आपने अभी तक रिचार्ज क्यों नहीं किया? आपने अभी रिचार्ज नहीं किया तो आपका सिम डीएक्टिवेट हो जाएगा।
hello sir, hello.
Hello,
हाँ मेरी आवाज आ रही है क्या सर आपको?
आप कौन बात कर रहे हैं?
वो अन्ना का फोन है, मैं उनके गांव का आदमी हूँ, उप सरपंच.
अच्छा अच्छा अच्छा, तो उनको बोलिए कि रिचार्ज करें, उनका रिचार्ज खत्म हो गया है, तो रिचार्ज करें तो ये सिम डीएक्टिवेट हो जाएगा, तो फोन बंद हो जाएगा आपका क्लाइंट का।
हाँ हाँ। नहीं सुनिए ना सर, अभी अभी है ना 1-1.5 घंटा हुआ होगा, वो बोल रहे हैं मुझे उन्होंने रिचार्ज किया है और वो बोल रहे हैं कि लगेच बैलेंस कट गया.
इनको बोल पंचार बाता बंद करो.
हाँ sir, hello.
Hello hello,
हाँ मतलब बैलेंस कटा हुआ है उनका, कैसे कट गया बैलेंस?
हाँ वही रिचार्ज किया था 299 रुपये का, लेकिन कुछ सिस्टम अपडेट हुआ ना तो वहाँ पे डाउनलोडिंग कुछ हुआ होगा, तो इसलिए उनका ये रिचार्ज कट हो गया। तो अभी आपको नया रिचार्ज करें तो आप आपका तो बात कर सकते हैं किसी से। तो ये अभी सब है ना, तुम बहुत ये तकलीफ दे रहे हो, पाँच चार बात बंद करो आप और अन्ना को बोलो रिचार्ज करो।
ओ हेलो सर, कौन पांच आठ बातें कर रहा है? आप कंपनी का काम है आपका, फोन लगाए तो कस्टमर केयर का कस्टमर को सब खुलासा करने का.
ऐसा ऐसा कैसा बोल साहेब, ऐसा कैसा बोलता रे साहेब?
हाँ ऐसा कौन पांच आठ बातें कर रहा है? हेलो आप सुनिए, पैसा डाल दिया है, वो कौन सा कट हुआ है देखो, कट नहीं करना चाहिए पैसा, बट वापस डाल दो सब पैसा उसमें हमारा.
हाँ, हम कितने देर से आपको समझा रहे हैं।
असे मी तर म्हणलं 100 एक ओवाळणी भाऊ.
ये देखो आप है ना, आप तो आप अपना कॉल, आप अपना मोबाइल पे रिचार्ज करो और अपनी सुविधाएं अपनाओ और अपने परिजनों से बात कर सकते हो। चलो, आपका शुभ दिन जाए।
अरे सर, परिजनों के से बात करने के लिए बैलेंस तो चाहिए ना, बूढ़े आदमी को क्या फंसा दे क्या आप? हाँ उनको पता नहीं चलता. हाँ
हेलो, आप रिचार्ज करो पहले, तुरंत रिचार्ज करो आप इसके ऊपर, तभी आपका फोन चालू होगा।
ऐका ना, ऐका ना डेपुटी.
हाँ
डेपुटी काय झालं, 1.5 तासापूर्वी श्याम्यान द्यायला चालले होते ना फाट्यावर, त्यांच्याकडे पैसे दिले राव मी.
हाँ सर एक मिनट वेट करिए. हाँ
हा ना, पैसे दिले श्याम्यान ज्याल्यानी टाकला म्हणले फाट्यावर चालले, पैसे दिले श्याम्यान ज्याला घेऊन गेले.
नाही टाकला असं का बॅलन्स पण. हॅलो
राम
हेलो, बात कीजिए।
सर जरा चेक करिए, रिचार्ज हुआ है क्या इस नंबर पे अभी एक डेढ़ घंटा पहले?
हाँ, मैंने वो आपके अन्ना जो है उनको सिस्टम को देखते हुए सब बता दिया है कि रिचार्ज हुआ था, लेकिन वो कोई डाउनलोड होने की वजह से वो पूरा बैलेंस कट गया है, तो आपको अभी नया रिचार्ज करना होगा।
हाँ। अरे क्या डाउनलोड हुआ है? क्या क्या कौन सी सुविधा डाउनलोड हुई है बताओ, देख के बताओ.
अभी ये देखो, हमको यहाँ पे सिर्फ अपना रिचार्ज का तफसील दिखता है, तो क्या डाउनलोड हुआ क्या हुआ वो आप आपकी तरफ देखते दिखेगा। तो हमारे यहाँ सिस्टम फिर कितना खर्चा हुआ इतना ही दिखता है, और आपने हमारा पैसा ले लिया कंपनी ने।
अभी तुमने लावणी डाउनलोड किए क्या?
हाँ तो हाँ वो लावनी वगैरह कुछ सुनते हैं वो।
लावणी डाउनलोड केली लावणी.
नाही देव, अरे म्हातारा माणूस आहे राव.
अरे वो यूट्यूब पे सुनते हैं, वो डाउनलोड करने क्या, और यूट्यूब पे डाउनलोड किया तो भी थोड़ा बैलेंस कटता है.
ये देखिए, आप अभी रिचार्ज कीजिए वरना आपका फोन बंद हो जाएगा.
आपको शुभकामना.
येडा कर तू,
शुभकामना. बंद केलाय कंपनीने फोन.
मध्ये कशाला बोलला?
तू म्हणतो 17 वेळेस म्हणून मी बी म्हणतो एकदा.
अण्णा बोलतो एक जण शुभकामना, एकच जण मध्ये दुसरा देतोय. पण मी त्यांना फोन लावून बघतो.
हॅलो, बोला ना डेप्युटी.
हा कस्टमर केअरवाले सापडले का अण्णा? अच्छा अच्छा अच्छा, असे होय. तुम्हाला माझ्याकडे येत जा ना बॅलन्स मारायला तुम्ही कधी मध्ये, तुम्हाला लय भरोसा लोकावरती.
अरे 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 आयला
कंपनी आपल्या गावातलीच दिसती. हा आला कंपनीचा फोन. आता काही बोलू नका, काही बोलू नका. हॅलो,
हेलो, आपने अभी तक रिचार्ज किया कि नहीं?
हाँ sir, good afternoon.
Good afternoon, good afternoon.
हाँ वो अन्ना को बोला जान दो, कंपनी ऐसा नहीं कर सकती, वो कुछ तो आपने डाउनलोड किया होगा. तो अभी क्या है, वो तैयार है बैलेंस डालने के लिए. वो हमारे गांव के जाले और शामे है ना दोनों उनाड़ के, हाँ वो जाते हैं फाटे पे, तो उनको बोल दे तो अन्ना पैसे देंगे और वो फाटे पे जाके मारेंगे अन्ना को बैलेंस. हाँ वो अभी उनके पास देता हूँ 300 रुपये.
हाँ ठीक है ठीक है, रिचार्ज मार लो तो फिर आपको आपका फोन चालू हो जाएगा.
हाँ ठीक है सर, ठीक है. हाँ शुभकामना आपको भी. Okay okay sir, okay. चलो अभी हम ना फाटे पे मारेंगे.
आता या दोघांना फाट्यावर नेऊन आणू.
चला हाँ फाटे पे मारेंगे आप.
असं बोलायचं नसतं मधी.
हा
हो डेपुटी चालले. ओ डेपुटी अण्णा
अरे अरे नाही,
कुठे चालले?
हा
अरे बाबा सकाळी बॅलन्स तुम्ही मारला होता ना बॅलन्स अण्णाला?
हा मग
मग
अरे ते बॅलन्स कंपनी कट करून घेतला त्यांचा.
वैताग आलाय मी
सकाळपासून कंपनीचे फोन चालू आहेत त्यांना.
हे अण्णा काही डाउनलोड करतात म्हणून का आपला असेल कंपनीने बॅलन्स.
लावण्या बिवण्या
अरे काय डाउनलोड
ह्यो काय म्हणा लावणे. अरे तू मुस्काट पुण्याची आल्या काही बोलतो, काय आरोप करतो रे?
ए कावा लावण्या ऐकते तरी ते. मी सर्चिंगला जाऊन बघितलं, लावण्या फिवण्या नाही, ते गवळणी पिवळणी कृष्णाच्या हे करते तर हा भंग गवळणी हे करते तर उगा हे करतो.
का रे काय का तरी अभंगवळणी लावण्या.
होय
मग रातच्या 12ला.
हा अरे त्या कस्टमर केअरवाल्याने सकाळपासून अण्णाला वैताग आणलाय. मी आत्ता बोललो त्यांच्या संग, बोलत बोलत एक जण पांचाट म्हणलं राव.
आणि मला एक कळत नाही दोघं दोघं कसे बोलत काय नाही, एक जण लगेच मध्येच शुभकामना म्हणलं.
<laughs> मीच होतो ते शुभ कामना मानलेला आवडलं.
तोच होता ना <laughs> गावातले कस्टमर केअर. अरे त्या माणसाने तुमच्याकडे विश्वासाने पैसे दिले, 300 रुपयाचा बॅलन्स मारायचा, तर तुम्ही काय केलं त्या पैशाचं?
ओ आम्ही नाही, ते कंपनीवाले शुभकामना म्हणत असतील
मग
हा,
का, आम्ही कशाला म्हणाव.
असं ना, असं ना, म्हणून मी त्या कस्टमर केअरला माझ्या मोबाईलवरून फोन लावला. बोला ना डेपुटी, तो सोजवळ आवाज मला ओळखू आला ना लगेच, म्हणून म्हणलं अण्णा आपल्या गावात कंपनी ओपन.
तवा कळालं रे भाऊ आम्हाला, तवा कळालं. आणि बराबर डेपोटीनी शोधले हे चोर.
हा हा
अरे मी सकाळपासून सुगंधा इकडे तिकडे हिंडतोय, याचा काय गोंधळ झाला? एक तासात माही बॅलन्स काय झाला? जेव्हा यांना माहीत झालं तवा जमलं. आणि तुम्ही इतके नालायक निघाले.
त्या
काय केलं पैशाचं?
होय काय केलं पैशाचं?
ते फाट्यावर गेलो, भूक लागली होती, मग जेवलो आम्ही.
हा अरे किती लाचारी, किती किती आहे.
नाश्ता केला.
एखाद्या म्हाताऱ्या माणसाने आपल्या विश्वासाने पैसे दिले, त्या म्हाताऱ्या माणसाला उलट तुम्ही बॅलन्स मारून काहीतरी खायला आणा, त्यांच्याच पैसेच खाल्लं. लाजा वाटायला पाहिजे. ते पैसे देऊन टाक, देऊन टाक पैसे पटकन, नाही ते बॅलन्स मारा पटकन,
काढ पैसे काढ, जायला पैसे काढ.
पैसे नाही ना अण्णा, आता नाश्ता
काढ पटकन.
नाही ना,
केला म्हणलं ना.
अरे 300 रुपये नाही तुमच्याकडे, तू दुकान चालू, तू किराणा दुकान, तू काय भीक मागवतो का काय? हा हा
त्याची बाया बसली आता दुकानावर.
हा हिशोब
वहिनीचा फोन होता ना ह्यो. मी तरी म्हणलं अण्णाकडे सेव नाही, माझ्याकडे सेव नाही. जेव्हा मी तुला फोन लावला ना तेव्हा लक्षात आलं, त्याच्यावर नाव आलं ना, होय सुरेखा सदा फुले, लक्षात आलं माय लगेच. म्हणलं अरे अरे हे गावातलं सदा फुले, आणि तुम्ही तिकडे म्हणता बोला ना डेपुटी. अरे जरा चोऱ्या करायच्या तर नीट करायच्या, का साऱ्या लोकांना माहिती होतं तुमचं. हा
डेपोटी काय या भंगरीच्या नादी लागता, यांना मरू द्या. चला आपलं आपलं आपण आपलं टाकू बॅलन्स.
नाही, आम्ही चाललो फाट्यावर, टाकतो रिचार्ज.
ए नाही नाही भाऊ, आम्ही आमचे टाकतो.
कान फडक टाकी तुमच्याकडे 300 दिले म्हणजे आता दुपारचं जेवण करता तुम्ही ना. चला माया याच्यातून टाकतो मी.
हा चला
आखली तर पत्ते
डेपुटी शिव थांब ना.
परत.
शुभ काम ना.
आल्या येणार का तू?